नमस्कार. अर्जुनला आता बाहेरून कळलेलं असतं की मधुभाऊनी त्यांची केस लढण्यासाठी मिस्टर जोशी यांना बोललेलं आहे. हे जेव्हा अर्जुनला कळतं तेव्हा अर्जुन मधुभाऊंकडे धावतच जातो आणि अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ काय चाललंय, तुम्ही माझ्याकडून केस काढून घेताय? त्यावर मधुभाऊ म्हणतात, होय. त्यावर अर्जुन म्हणतो, का? मधुभाऊ म्हणतात, एवढं सगळं घडल्यानंतर पण तुला मी केस लढायला द्यायचं? ते शक्य नाही आहे. ही केस लढण्यासाठी मी मिस्टर जोशी यांना तयार केलं आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, नाही नाही, जोशी यांनी लढली तर मी केस त्यांना देणार नाही. त्यावर मधुभाऊ म्हणतात, कसं देणार नाही? या एनओसीवर तू पहिली सही कर. त्यावर अर्जुन म्हणतो, मी याच्यावर सही करणार नाही. जर जोशी लढणार असतील तर मी ते केसवर, त्या पेपरवर मी सही करणार नाही. त्यावर मधुभाऊ म्हणतात, का? अर्जुन म्हणतो, कोणत्याही दुसऱ्या वकिलाला सांगा, मी तयार आहे, मी एनओसीवर सही करेन, पण जोशी करणार असतील तर मी करणार नाही. हे सगळं ऐकून सायली आतल्या आत रडत असते. सायलीला कळत नसतं की मधुभाऊंना आता मी कसं समजावू की अर्जुन सरच यातून त्यांना निर्दोष सोडवू शकतात, असा सायलीला ठाम विश्वास असतो, कारण सायलीने अर्जुनचा स्वभाव ओळखलेला असतो. अर्जुन म्हणतो, आता बघा, एक लक्षात घ्या, जोशी लढणार असेल तर मी सही करणार नाही. त्यावर मधुभाऊ म्हणतात, अरे तू सायलीच्या आनंदासाठी सुद्धा सही करणार नाहीयेस? ते ऐकल्यावर अर्जुन थोडा भावूक होतो. अर्जुन आता विचार करत असतो की आता मी सही करू की नको. अर्जुन त्या पेपरवर सही करेल की नाही ते पाहणे नक्कीच कमालचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.